नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कोट्यावधी पेन्शनधारकांच्या बाजूने मोठा निर्णय. 1 तारखेपासून नवीन नियम लागू होणार. सर्व बँकांना आदेश जारी. रकमेवर पेन्शनधारकांना दरवर्षी 8% व्याजानेही नुकसान भरपाई मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर केलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना वेळेवर पेन्शन मिळाली नाही तर आता संबंधित बँकांना व्याजासह नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. RBIने याबाबत देशभरातील सर्व बँकांना आता स्पष्ट आदेश दिलेले आहेत. नवीन नियमानुसार जर एखाद्या बँकेने वेळेत पेन्शन किंवा तिचे बकाया रक्कम जमा केली नाही तर त्या रकमेवर आता पेन्शनधारकाला दरवर्षी 8% व्याजाने नुकसान भरपाई मिळणार आहे आणि हे व्याज बँकांनी आता स्वतःहून संबंधित खात्यात जमा करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. हा नवा नियम 1 ऑक्टोबर 2008 नंतर झालेल्या सर्व उशीर झालेल्या पेमेंटसाठी लागू असणार आहे. बँकांनी RBIच्या अतिरिक्त आदेशांची वाट न पाहता आता तत्काळ पेन्शनचं पूर्ण देयक पात्र लाभासह जमा करावी अशी सूचनाही देण्यात आलेली आहे. RBIच्या या निर्णयामुळे आता लाखो पेन्शनधारकांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे बँकांकडून होणाऱ्या विलंबामुळे आर्थिक अडचणी कमी होतील आणि यासोबतच आता बँकिंग सेवामध्ये पारदर्शकता आणि उत्तरदायित्व वाढणार आहे. यामुळे आता पेन्शनधारकांना वेळेवर पेन्शन मिळण्याची शक्यता असणार आहे.